नमस्कार मित्रांनो, बीडकर साडीवाला यूट्यूब चॅनलवर मित्रांनो, आज पण आपण सुंदरसं साडी पॅटर्न आणलेला आहे, जो की विचित्र सिल्क कपडा असेल आणि मस्त विविंगचं काम आहे दोऱ्या वर्कचं, जे की निघणार नाही. त्याच्यावर सिरोस्की पण आलेली आहे आणि छानपैकी लेस पण आहे आणि रेट पण रिजनेबल आहे मित्रांनो, अगदी होलसेलच्या आसपास रेट आहेत. आणि याच व्हिडिओमध्ये रेट पण सांगितलेला आहे आणि कशी मागवायची ते पण आपण सांगणार आहोत. तर व्हिडिओला पूर्ण बघा मित्रांनो. हा साडी कशी मागवायची आणि साडीची प्राईस काय असेल, सर्व काही व्हिडिओमध्ये सांगितलेलं मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघा. हा हळदी पिवळा कलर आहे, कलर पण छान छान आहे मित्रांनो. आपण लास्टला उघडून पण बघू साडी. आणि साडी लेस ऑल ओव्हर येणार आहे. साडीची लांबी रुंदी ही छान आहे. आणि चला आपण याच्यामध्ये कलर बघू. हा एक पिवळा कलर आहे, हळदी पिवळा, आणि त्यानंतर वर्क, त्यानंतर असं गुलाबी कलर आहे, राणी कलर. मित्रांनो कलर एवढे ब्राईट आहेत ना, नक्की आपल्याला साडी आवडेल. आणि एक साडी आपण या चॅनलच्या माध्यमातून खरेदी केली तर ऑर्डरवर ऑर्डर, ऑर्डरवर ऑर्डर नक्की देणार मित्रांनो, याची गॅरंटी आहे. तर एवढे छान छान कलर आहेत. आणि ज्या ताईंना डेली वापरायला, छोट्या मोठ्या कार्यक्रमामध्ये जायला साड्या लागतात ना, त्यांच्यासाठी या चॅनलवर त्यांच्या कामाच्याच साड्या येणार आहेत मित्रांनो. तर तीन कलर झाले म्हणजे याच्यामध्ये. त्यानंतर हा जांभळा पण कलर आहे. अगदी छान छान कलर आहेत. आपल्याला मला माहिती आहे नक्की आपल्याला कलर आवडलेच असतील आणि आपल्याला समजलेच असेल मित्रांनो साडी कशी मागवायची. साडी मागवण्यासाठी आपल्याला घ्यायची आहे साडीचा स्क्रीनशॉट आणि जो स्क्रीनवर नंबर चालू आहे किंवा डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे त्या नंबरवर साडीचा फोटो पाठवायचा. आणि साडीची प्राईस असेल मित्रांनो फक्त आणि फक्त 630 रुपये. 630 रुपयामध्ये एवढी सुंदर साडी आपली होणार आहे मित्रांनो. आणि आपण उघडून बघू. तर कलेक्शन संपायच्या अगोदर मित्रांनो आपल्याला साडी आवडली तर नक्की ऑर्डर करा. एक वेळेस साडी मागवली तर आपण बार बार या चॅनलच्या माध्यमातून नक्की साड्या मागवणार याची. तर ही साडी उघडली मित्रांनो आपण. आणि ज्या सिरोस्की असते वरची, जी वरवर सिरोस्की असते ती पटकन निघून जाते मित्रांनो. पण हे विविंगचं काम आहे, साडीला प्रॉपर धाग्या वर्कमध्ये काम आलेलं आहे, त्याच्यामुळं कसले साडी निघायचं किंवा वर्क निघायची अडचण नाही. आणि लेस पण सुंदर आहे मित्रांनो. तर आपण साडी उघडलेला आहे. साडीला असे गोंडे आहेत दोन्ही पदराच्या साईडनी, ऑल ओव्हर खडी. आणि कपडा मित्रांनो आपल्याला तर माहिती आहे विचित्र सिल्क कपडा आहे. सिल्कमधून जसं धुईल तसा कपडा छान निघतो. पदराला असे बुट्टे येतात, नंतर हा मिऱ्यामध्ये बुट्टे येतील. काजू कतली डिझाईनचं बुट्टा आहे मित्रांनो वर्कमध्ये. आणि अशी साडीमध्ये आणि चॅनलला जर आतापर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर मित्रांनो सबस्क्राईब पण करा, म्हणजे आपल्या असे छान छान साड्यांचे व्हिडिओ आपल्याला नक्की येत राहतील. आणि जर माझ्या ताई कोणी घरगुती साडी विक्रीचा व्यवसाय करत असतील किंवा चालू करायचा असेल तर त्यांनीही माझ्याशी संपर्क करा. आपल्याला बंडल टू बंडलसुद्धा माल अवेलेबल आहे. तर हा पिवळा कलर आहे, हा गुलाबी राणी पिवळा गुलाबी जांभळा आहे, असे याच्यामध्ये 5 कलरची मॅचिंग आहे मित्रांनो. तर साडी आवडली तर नक्की व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच छानशा साडी पॅटर्नसोबत पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.